नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त सॉफ्ट मऊ लुसलुशीत असा रवा केक. तर कोणीही हा रवा केक घरच्या घरी सहजपणे करू शकतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथं बारीक रवा वापरलेला आहे मी, 2 वाट्या बारीक रवा वापरलेला आहे. एकाच वाटीने आपल्याला मेजरमेंट करायचं आहे. तर मी इथं या वाटीने सगळं मेजर करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायचं आहे. मिल्क पावडर जर नसेल तर तुम्ही या जागी डेअरी व्हाईटनर देखील वापरू शकता. त्यानंतर ना एक वाटीला थोडंसं कमी इथे साखर घेतलेली आहे. तर ही आपली घरातली नॉर्मल साखर आहे, ती आपल्याला यात टाकायची आहे. आणि हे छान मिक्स असं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पण छान अशी बारीक होईल. अशी मी छान पावडर बनवलेली आहे. तर हा केक बनवताना विशेष म्हणजे जास्त भांडी भरली जात नाही, एकाच मिक्सरच्या जारमध्ये आपण हे केकचं बॅटर तयार करणार आहोत. आता इथं त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला नॉर्मल घरातलं जे कुकिंग ऑइल असतं ते वापरायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. तर दही शक्यतो जास्त आंबट दही केकसाठी वापरायचं नाही, शक्यतो ताजं दही असेल तर खूप छान चव येते केकला. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर इथं मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. तर पाऊण वाटी दूध मी आता यामध्ये टाकलेलं आहे आणि हे आपण फिरवून घेणार आहोत. तर अतिशय परफेक्ट असं हे प्रमाण आहे. अगदी मस्त इथं आपलं जे बॅटर आहे तयार झालेलं आहे. आता हे एका आपल्याला वेगळ्या बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण हा रवा आहे, रवाला फुलण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. तर त्यासाठी एका बाऊलमध्ये काढून घेऊयात आणि याला आता आपण साईडला ठेवणार आहोत साधारण 15 ते 20 मिनिटासाठी, कारण रवा छान फुलतो आणि बॅटर छान असं थोडंसं घट्ट होतं. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी टुटी फ्रुटी टाकणार आहे. तर टुटी फ्रुटी तुम्ही नंतर न वापरली तरी देखील चालेल, पण मी आता यात टुटी फ्रुटी टाकते आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर छान मिक्स झालेलं आहे. 15-20 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बेक होण्यासाठीचा जो सेटअप आहे तो पाहूयात, मी कसं बेक करणार आहे केक. तर इथं मी एक मोठा पॅन घेतलेला आहे, पसरट असं पॅन घेतलेलं आहे. यामध्ये मी अशा वाट्या घेतलेल्या आहेत ज्या आपल्या घरामध्ये नॉर्मली आपण वापरतो भाजीसाठी, आमटीसाठी, त्या वाट्या घेतलेल्या आहेत. इथे खाली पॅनमध्ये मी असं छान एक ताट प्लेट ठेवलेली आहे, स्टँड ठेवलेलं आहे आणि स्टँडवर एक मोठी प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावर झाकण लावून आपण हे मीडियम फ्लेमवर एक 10 मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत इथं ज्या वाट्या आहेत त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. तर इथं थोडं थोडंसं तूप टाकते मी आणि हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल लावलं ना तरी पण चालेल, पण मी इथं तूप लावते, छान टेस्ट येते केकला पण. व्यवस्थित सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. वाट्या तयार झालेल्या आहेत. आता केकचं बॅटर बघूयात.
तर केकचं बॅटर पण छान असं फुललेलं आहे. रव्याने बऱ्यापैकी तूप तेल जे आहे वापरलेलं आपण, यातलं दूध वगैरे ते शोषून घेतलेलं आहे छान असं. आता यामध्ये व्हॅनिला एसेन्सचे थोडेसे ड्रॉप टाकायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर मी पाव छोटा चमचा व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी याची ॲडजस्ट करण्यासाठी यात दूध टाकायचं आहे. तर साधारण 3 ते 4 चमचे दूध टाकलेलं आहे. जास्त दूध टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण जे आहे ते पातळ होऊ शकतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध छान बॅटरमध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर शक्यतो चांगलं ब्रँडेड आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरायचा आहे. इथे मी एक छोटा चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि पाव चमचा, त्याच चमचाने पाव चमचा खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनटं छान असं एकजीव करायचं आहे. एकजीव झाल्यानंतर छान मिश्रण फुललेलं आहे. आता पटापट एका पळीच्या सहाय्याने आपल्याला हे वाट्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी भरायचं आहे आपल्याला, कारण केक फुलतो तेव्हा तो डबल होतो, त्यामुळे आपल्याला अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी भरायचं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व वाट्या ज्या आहेत त्या छान अशा भरून घेणार आहे आणि आपण हे बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. तर साईडला मी जसं की सांगितलं की एक पॅन मी बेकिंगसाठी ठेवला होता. आता यामध्ये आपल्याला हे जे वाट्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि यावर मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप वरनं टाकून घेते. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं ना तरी पण चालेल, पण छान टेस्ट येते खाताना केक, त्यामुळे मी वरनं थोडेसे काजू बदामाचे काप टाकलेले आहेत आणि याला झाकण लावून छान असं आपल्याला अर्धा तास याला बेक करून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवून मी अर्धा तास याला बेक करून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया. तर टूथपिक टाकलेली आहे मी, मस्त अशी टूथपिक क्लीन आलेली आहे, म्हणजे केक आपला छान बेक झालेला आहे. चारही केकमध्ये मी टाकून बघितलेले आहेत. मस्त असा इथं वाटी केक घरच्या घरी तयार झालेला आहे. अतिशय स्पॉन्जी मऊ असा तयार होतो हा केक. लहान मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, मस्त असा ऑप्शन आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.